आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर 1 निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर 1 Nirdhar news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
अपक्ष उमेदवार नवाज खानी यांना धमकीचा फोन. कणकवली विधानसभा निवडणुकीत महायुतीचे नितेश राणे आणि महाविकास आघाडीचे संदेश पारकर यांच्यात लढत होत आहे. या दोन उमेदवारासह आणखी एक नाव या मतदारसंघात चर्चेत आहे, ते नवाज खानी. नवाज खानी अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उभे आहेत. गेली काही दिवस ते चर्चेत आहेत. त्यांच्याविषयी उलटसुलट चर्चाही रंगली आहे. त्यातच त्यांना धमकीचा फोन आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
हॅलो.
हॅलो.
हां.
हॅलो.
हां, कोण बोलतोय?
कोण नवाज खानी बोलतोय का?
बोलतो साहेब, बोला ना.
तुझ्या जरा ऐकी जय तुझ्या तर खूप जास्त समजतं रे तुला. हा, संदेशभाई आणि वहिनींबद्दल काही बोलणार कोणाचंही ऐकून? आम्हाला माहिती नाही का तू कोणाचं काम करतोस ते? तुझ्याबरोबर तुझा समाज नाही, तुझा समाज पूर्ण विकलं गेलेला आहे आमच्याकडे. तुझ्या पूर्ण समाजाला आम्ही विकत घेतलेलं आहे आणि तू हे सगळं काय नको ते प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलतोस.
कोण तू? नाव काय तुझं?
ह्याच्या पुढे प्रेस कॉन्फरन्स घेतलंस ना मग लक्षात ठेव, निवडणुकीनंतर तू आहे आणि आम्ही आहे.
तू नाव काय तुझं? नाव काय तुझं? कोण भाई?
माझं नाव
नाही नाही, भाई कोण?
हा, तुला बघतो ना.
भाई कोण? भाई कोण?
कुठला भाई आणि कसला काय तू?
नाही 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 नाही, भाई कोण सांग ना. अरे आमच्या समाजावर जाऊ नको हं.
हा,
समाजावर जाऊ नको.
तू समाज तुझा समाज पूर्ण विकलं गेलाय आमच्याकडे.
तू तुझं नाव सांग. नाव सांग. हा, ते विकलं गेलं कसं मी बघतो.
तुझ्या पूर्ण तुझ्या बरोबर तुझा समाज काहीच नाही.
पूर्ण समाज माझ्या बाजूला आहे. हा, असून दे.
तुझा समाजच तुझ्या बाजूला नाही. तुझ्या समाजाला पूर्णपणे विकत घेतलेलं आहे.
नाही नाही, ते तुला नंतर 23 तारखेला, ते 23 तारखेला समजेल. तुझं नाव बोल मला. नाव बोल. नाव बोल तुझं.